बघा, रिया व तिच्या चार मैत्रिणीच्या वयाची सरासरी चोवीस वर्ष आहे. त्यांची वय अनुक्रमे तीन एम वजा दोन, दोन एम अधिक सात, चार एम वजा सात, तीन एम व तीन एम अधिक दोन वर्ष आहे. तर एम ची किंमत काढा. सरासरी या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यांनी ते विचारलेले असतात. हे नेहमी सांगण्याचं रिझन असं की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा, जे प्रश्न नाही सापडत ते बिनधास्त विचारा. सरासरी काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे की एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. आता गणित लक्षात घ्या, इथं सरासरी काढण्याचं वाटल्यास सूत्र पुन्हा एकदा मांडू. एकूण संख्यांची काय सर, तर बेरीज. हे सूत्र पाठ करा, एक एक गोष्ट क्लिअर करा, लक्षात घ्या. एकूण संख्यांची बेरीज आणि भागीला असतात एकूण संख्या. सरासरी काढण्यासाठी वापरण्यात येणारे सूत्र पक्क लक्षात ठेवा. सरासरी चोवीस हे म्हणते, एकूण पाच जणी येतात. बघा, त्यांची वय दर्शवली समीकरण स्वरूप म्हणजे तीन एम वजा दोन हे वय इथं अधिक स्वरूपात मांडायचे. काऊन तर त्यांच्या वयाची सरासरी. आता सूत्रामध्ये थोडासा झालेला बदल कोणता? वयाची सरासरी बरोबर एकूण पाच जणीच्या वयाची बेरीज भागीला एकूण पाच जणी. आता हे त्यांचे समीकरण स्वरूप वय इथं मांडा. दोन एम अधिक सात, त्यानंतर चार एम वजा सात, चार एम वजा सात, परत हे अधिक स्वरूपात मांडायचे सगळे बरं का, माफ करा, अधिक चार एम वजा सात, त्यानंतर अधिक तीन एम आणि अधिक तीन एम अधिक दोन हे वय मांडून झाले बेरजेच्या स्वरूपात आणि या एकूण जणी येतात पाच. आता हे पाच इकडे येताना या पदासोबत गुणीला स्वरूपात. आता हे सगळे कंसातून काढा. तीन यम वजा दोन अधिक दोन यम अधिक सात अधिक चार यम अधिक वजा वजा सात, कुठलाही बदल नाही, अधिक तीन यम अधिक तीन यम अधिक दोन. गोष्ट लक्षात येत असावं तुमच्या. आता पुढे चला. बघा, इथं अधिक दोन आहेत, इथं वजा दोन आहेत. एक संख्या अधिक एक संख्या वजा, जेव्हा संख्या सारख्या तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप. या काही गणितीय क्लुप्त्या गुणधर्म पक्के लक्षात ठेवा. आता पुढे इथं बघा, अधिक सात वजा सात खलास खेळ. म्हणजे आता हा गुणाकार एकशे वीस सर, इथं तीन यम आणि दोन यम पाच यम, पाच यम आणि चार यम नऊ यम, नऊ यम आणि तीन यम बारा यम, बारा यम आणि तीन यम पंधरा यम झाले सर. ही बेरीज सगळी. आता या एकशे वीस कडे येताना पंधरा भागीला स्वरूपात समोर उरतात एकटे यम, पंधरा अठ्ठावीस अंशी. म्हणजे आम्हाला जी यम ची किंमत विचारली त्याचं उत्तर आठ. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या हेतून प्रस्थापित केलेला हा ग्रुप. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.